नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्यातील जिल्हा परिषदांच्या निवडणुका आता आगामी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात होण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. याच अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष आता खडबडून जागे झालेले आहेत. आपल्या पक्षाची ताकद दाखवण्याच्या दृष्टिकोनातून मोर्चेबांधणी सुरू केली आहे. सातारा जिल्हा परिषदेसाठी प्रत्येक पक्षाने आपली रणनीती आता सुरू केली असतानाच सातारा जिल्हा परिषदेवरती गेल्या 1999 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आहे. सध्या देशात, देशभरात भारतीय जनता पक्ष, केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, तर राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची सत्ता आहे. सातारा जिल्हा परिषदेचा विचार केला तर गेल्या 1999 पासून 2022 पर्यंत, अगदी 21 पर्यंत, 21-22 पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षाने सत्ता या ठिकाणी भोगली असतानाच आता येणारी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सातारा जिल्हा परिषदेवरती कोणाचा झेंडा फडकणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या विचार केला तर सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा वारू सध्या जोमात दौडत आहे. म्हणजेच अर्थातच सातारा जिल्हा परिषद भारतीय जनता पक्ष जिंकण्याच्या दृष्टिकोनातून जोरदारपणे मोर्चेबांधणी करत आहे. त्याचं कारणही असंच आहे, गत 10 महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघापैकी तब्बल 4 विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने दणदणीत विजय मिळवला आहे. तर इतर 2 ठिकाणी जे भारतीय जनता पक्षाचेच उमेदवार मात्र इतर पक्षामधून म्हणजेच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून आमदार सचिन पाटील आणि कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघामधून महेश शिंदे हे शिवसेनेमधून जे भारतीय जनता पक्षाचे अगोदरचे असलेले मात्र यावेळेस तेथील जागा ही शिवसेने जागा असल्यामुळे त्यांना जाऊन त्या ठिकाणी उभा राहावं लागलं होतं. आणि दुसरी गोष्ट, लोकसभेचा विचार केला तर सातारा लोकसभा मतदारसंघावरतीही भारतीय जनता पक्षाने आपला झेंडा फडकवला होता. त्या ठिकाणी उदयनराजे भोसले, छत्रपती उदयनराजे भोसले हे खासदार म्हणून त्या ठिकाणी विजयी झाले होते. एकंदरीतच विचार केला तर 2017 साली झालेल्या पाठीमागच्या म्हणजे 9 वर्षापूर्वी झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सर्वाधिक जागा जिंकून त्या ठिकाणी सत्ता स्थापन केली होती. मात्र यावेळेस जिल्हा परिषदेवरती सध्या तरी संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाने जोरदार मुसंडी मारलेली आहे. अगदी भारतीय जनता पक्ष एकाची सत्ता मिळवणार का असाही प्रश्न अनेकदा निर्माण झाले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या सर्वच कार्यकर्त्यांमधून सध्या आम्ही जिल्हा परिषदेवरती सत्ता मिळवणार असल्याचं या ठिकाणी स्पष्ट सांगितलं जात आहे. सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर सातारा जिल्ह्यातील सातारा विधानसभा मतदारसंघ असेल, त्याचबरोबर मानखटाव विधानसभा मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने जोरदार पाळेमुळे रोवले आहेत. तर यावेळी कराड उत्तर असेल किंवा कराड दक्षिण असेल, या ठिकाणीही भारतीय जनता पक्षाने आपले स्वतःचे आमदार या ठिकाणी जिंकलेले आहेत. यामध्ये आमदार मनोज घोरपडे असतील, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुल भोसले असतील, यांनीही या ठिकाणी विधानसभा खेचून आणली. त्यामुळे त्याही ठिकाणी आता भारतीय जनता पक्षाची ताकद वाढत चाललेली आहे. त्याचबरोबर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही मागील 5 वर्षापूर्वी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढा लोकसभा मतदारसंघातून विजय झाले होते. त्यांनी आता चांगल्या प्रकारे ताकद या ठिकाणी वाढवलेली आहे. एकंदरीतच विचार केला तर जिल्हा परिषदेच्या एकूण 65 जागांपैकी आता भारतीय जनता पक्ष बहुमत मिळवणार का, म्हणजेच अगदी 33 पेक्षा जास्त जागा जिंकणार का, त्या दृष्टिकोनातून जोरदार रणनीती भारतीय जनता पक्षाकडून सध्या तरी सुरू आहे. दुसरीकडे राज्य पातळीवरून <clears throat> अद्यापही आगामी जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीच्या निवडणुका एकत्र लढणार का की स्वबळावर लढणार याबाबत मात्र अद्यापही स्पष्ट संकेत नाही. मात्र भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, यांनी आपली जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. याचबरोबर शिवसेना असेल किंवा इतर पक्ष असतील, यांनीही संपूर्ण राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या दृष्टिकोनातून जोरदार मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. अगदी जिल्हा परिषदेची गटरचना निश्चित झालेली आहे. त्याचबरोबर यावरतील हरकतींच्या मागणीही झाल्या होत्या प्रशासनाकडून, त्यावरतीही आता हरकती निकालात काढण्यात आलेल्या आहेत आणि 18 ऑगस्ट या 18 ऑगस्टला पुन्हा एकदा हरकती निकालात काढल्यानंतर अंतिम गटरचना निश्चित करण्यात येणार आहे. एकंदरीतच गेल्या 10-15 वर्षापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये हाताच्या बोटावरती मोजण्या इतपतही भारतीय जनता पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य या ठिकाणी निवडून येत नव्हते. मात्र यावेळी संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा वारू आता जोरात दौडला आहे, दौडत आहे आणि आगामी काळामध्ये आता सातारा जिल्हा परिषदेवरती भारतीय जनता पक्ष झेंडा फडकवणार का, हेही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सातारा जिल्हा परिषदेवरती कोणता पक्ष झेंडा फडकवेल, त्याचबरोबर सर्वाधिक जागा कोणता पक्ष जिंकेल, तुम्हाला काय वाटतं हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर कोणत्या तालुक्यातून जास्तीत जास्त जागा भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषदेच्या मिळवेल? याबाबतही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंटचे निश्चितच स्वागत आहे. आणि आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती आपण जर पाहिलेच असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.